भारतीय जनता पक्षाचा विचार जो आहे तो आर एस एसचा विचार मानतो आपण. तो विचार एवढा पुन्हा आहे की यांना पुन्हा ते वर्ण पद्धती पुन्हा आणायची, चातुर्वर्ण पुन्हा आणायचा, इथपर्यंत जाऊन पोहोचणारे विचार त्यांचे दिसत आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे आपल्या ज्या पैलवान मुली होत्या, ज्यांनी ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवले होते आणि कौतुक त्यांचं संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये झालं होतं, त्या मुलींनी तक्रार केली की हा खासदार यांनी असे अत्याचार केले. खासदाराला काही अजून शिक्षा नाही, तो मोकाट फिरतोय. त्या मुली आंदोलनाला बसल्या, त्यांना घसरत नेऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. की ज्या पद्धतीनं मणिपूरमध्ये काय घडलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. मणिपूरमध्ये जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. तिथं ज्या दंगली झाल्या आणि आदिवासींना अत्याचार झाले, त्यामध्ये महिलांवर जे अत्याचार झाले, त्या भगिनींवर जे अत्याचार झाले, खरं म्हणजे ते व्हिडिओ सुद्धा पाहण्याच्या लायक नाही बरं का, पाहू शकत नाही आपण, इतके भयानक अत्याचार त्यांच्यावर झाले आणि मारलं गेलं, जीव मारलं गेलं. पंतप्रधान एक शब्दानं बोललेलं नाही. किती नोकऱ्या आपल्याला आतापर्यंत मिळाल्या असं जर विचार केला तर नोकऱ्यावर बोल पंतप्रधान बोलण्यास तयार नाही अशी परिस्थिती आहे. सोलापूरला प्रणितीताई शिंदे उभे आहेत, आपल्या सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या सुकन्या, त्यांचं पाहिली सभा, एक चैतन्य दिसतंय. आणि तुम्ही नॉमिनेशन भरण्याकरता गेले होते तो व्हिडिओ सुद्धा तितकाच ताकदीचा होता, ही वस्तुस्थिती आहे. हे चित्र जे दिसतंय म्हणजे आपण पाहिलेलं चित्र आहे, या व्यतिरिक्त सुद्धा देशामध्ये सुद्धा एक पुन्हा एकदा वेगळं काहीतरी करण्याचा निर्णय ह्या जनतेनं घेतलाय असं आता दिसतंय. मी आपल्या सगळ्यांना एक साधा प्रश्न आहे की आपली भूमी ही शाहू महाराजांची भूमी आहे, पुरोगामी विचाराची भूमी आपली आहे. तुम्ही सगळे सुद्धा त्या विचारा ह्या छत्रपती शाहू महाराज असतील किंवा पुरोगामी विचाराचे जे जे आपले नेते झाले त्या सगळ्यांचा विचार हा आपल्या अंतःकरणात आहे, आपल्या रक्तात आहे, आपल्या डीएनए म्हटलं तरी हरकत नाही, इतकी ताकद आपल्या त्या विचाराची आहे. कारण तो विचार जो दिलेला होता तो विचार आपल्याला दिला तो संतांनी दिलेला आहे. मूळ विचार संत ज्ञानेश्वरांनी दिला, संत तुकारामांनी दिला, संत चोखामेळ्यांनी दिला, संत नरहरी सोनारांनी दिला, गोरोबा कुंभारांनी दिला आणि त्याचबरोबर असे संत विविध जाती धर्मामध्ये राहिलेले त्यांनी हा विचार पुरोगामी विचार दिला, समतेचा विचार दिला. तो विचार महात्मा फुलेंनी पुढे नेला, शाहू महाराजांनी पुढे नेला. महात्मा गांधींच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्यघटनेमध्ये तो विचार उतरवलेला आहे. प्रियांबल जर आपण वाचलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, या राज्यघटनेचं प्रियांबल जे आहे ते या पूर्णपणे संतांनी आणि समाज सुधारकांनी जो विचार आपल्या बहुजन समाजाकरता सर्वांकरता दिला तो विचार त्याचा भाग आहे. आणि पहिलं प्रियांबल वाचलं तर त्यामधले तत्व तुम्हाला तुमच्या जीवनाशी निगडीत दिसतील. आपला हक्क दिला, मताचा हक्क दिला, समतेचा फरक ठेवला नाही माणसा माणसामध्ये. तू किती गरीब असला तरी तुझ्या मताची किंमत तेवढीच, कोणी किती श्रीमंत असेल त्याची किंमत ती एकच. गरीबाला आपण विचारायला जाय जाणं सुरुवात झाली की अरे तुझी अडचण काय, हक्कानं विचारायला लागलो आणि तो हक्कानं प्रश्न विचारायला लागला आपल्याला, तुम्ही आमच्याकरता काय केलं. ही ताकद कोणी दिली? ही ताकद या विचारानं दिली, या राज्यघटनेनं दिली, म्हणून काहीतरी किंमत माणसाला आली, ही वस्तुस्थिती. आणि तुम्हाला सांगतो का, आपल्याला हे मिळालं राज्यघटना एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान, त्या वेळेस अमेरिकेमध्ये सुद्धा हे अधिकार नव्हते, ही वस्तुस्थिती. अडुसष्ट सालापर्यंत हे अधिकार नव्हते, आपल्याला त्यावेळेस ते मिळाले. हे केवढं मोठं भाग्य आपलं आहे. हा विचार जपण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि धोका कोणता निर्माण झाला असेल आता सगळ्यांना, तर धोका हाच आहे की ही राज्यघटना, हा विचार हा पूर्ण मोडून काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. ही राज्यघटना राहील की नाही, लोकशाही राहील की नाही, असा प्रश्न पडतो आहे. आणि म्हणून उत्तर आपल्याला यावेळेस द्यायचंय की आम्ही राज्यघटनेच्या बाजूने मतदान करणार आहोत, आम्ही लोकशाहीच्या बाजूने मतदान करणार आहोत. हे उत्तर देण्याची वेळ सुद्धा आलेली आहे. आपण सहसा दहा वर्षाचा कालखंड पहा, त्याच्या त्या अगोदर दहा वर्ष जे गेले ते सोनियाजींच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंगांचा कालखंड तो आहे. त्या कालखंडामध्ये, डॉक्टर मनमोहन सिंगांच्या कालखंडामध्ये आपली अर्थव्यवस्था ताकदवान बनवण्याचं काम झालं. निरनिराळ्या प्रकारचे अधिकार देण्याचे, लहान मुलाच्या शिक्षणाचे अधिकार, आरोग्याचे अधिकार, अन्न सुरक्षेसारखे अधिकार, आपल्या शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा जर एखाद्या याच्याकरता ॲक्विशन झालं त्याचा मोबदला चांगल्या पद्धतीने देण्याचे अधिकार, हे अनेक निर्णय त्या दहा वर्ष क्रांतिकारक निर्णय झाले. आणि त्यानंतर मोदी आले, त्यांनी माणसा माणसामध्ये धर्माचं नाव सांगून भेद करून आणि खोटी नाटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आले. आश्वासनाची भरपेट केली, दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी, शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू, स्वस्त आणू, गॅसचे दर कमी करू, पेट्रोल डिझेल सुद्धा स्वस्त होईल. नाही ते आश्वासनं धाड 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 देत होते. आज दहा वर्षानंतर तुम्हाला विचार करायचा की यांनी काय केलं, ते आश्वासन कोणतं पाळलं, किती नोकऱ्या आपल्याला आतापर्यंत मिळाल्या, असं जर विचार केला तर नोकऱ्यावर बोल पंतप्रधान बोलण्यास तयार नाही अशी परिस्थिती आहे. महागाईवर एक भाषणामध्ये, खरं म्हणजे पंतप्रधानांचं जे भाषण होत असतं ना, आतापर्यंत तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंचे भाषण ऐका किंवा इंदिरा गांधी यांचे भाषण ऐका किंवा सगळ्या पंतप्रधानांचे तुम्ही भाषण जर ऐकलं आणि त्यामध्ये विशेषतः निवडणुकीचे किंवा लाल किल्ल्यावरचं जरी भाषण असलं ऐकलं तर ते हे सांगत असतात की आमच्या कालखंडामध्ये देशामध्ये आम्ही काय काय कामं केली आणि पुढच्या काळामध्ये काय कामं करणार आहोत, हे खरं पंतप्रधानांचं भाषण असतं.
या पंतप्रधानांचं भाषण कधीही ते सांगत नाही की आम्ही कोणती कामं केली पुढे काय करणार, याच्यावर ते बोलत नसतात. ते म्हणतात का नेहरूंनी अशी चूक केली, काँग्रेसने अशी चूक केली, आणि आता तर त्यांचा दर्जा एवढा घसरलेला का कोण काय खातं जेवणामध्ये याच्यावर पंतप्रधान बोलायला लागली. ही परिस्थिती आपल्या सगळ्यांना दिसते आहे. तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये एक दिसतं की अलीकडे ह्या सगळ्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये पंतप्रधानांनी ज्या पद्धतीनं, आता पंतप्रधान असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, काय चाललंय, अलीकडचा जरी कालखंड घेतला तर कायदे पास करून घेण्याकरता त्यांनी एकशे एक्केचाळीस खासदारांचं सस्पेन्शन हे इतिहासात कधी नाही, पुढे कधी होणार नाही एवढं सस्पेन्शन केलं दोन्ही सभागृहाचं. हे कधी पाहिलं आपण? एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित सभागृहाच्या बाहेर. आपल्याला हे पाहायला मिळतं की ज्या पद्धतीनं मणिपूरमध्ये काय घडलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. मणिपूरमध्ये जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. तिथं ज्या दंगली झाल्या आणि आदिवासींना अत्याचार झाले, त्यामध्ये महिलांवर जे अत्याचार झाले, त्या भगिनींवर जे अत्याचार झाले, खरं म्हणजे ते व्हिडिओ सुद्धा पाहण्याच्या लायक नाही बरं का, पाहू शकत नाही आपण, इतके भयानक अत्याचार त्यांच्यावर झाले आणि मारलं गेलं, जीव मारलं गेलं. पंतप्रधान एक शब्दानं बोललेले नाही. राहुलजी गेले तिथं सांत्वना करता आणि शांतता निर्माण करण्याकरता राहुल गांधी गेले, पंतप्रधान तिथं गेले नाही, एक शब्दही बोलायला तयार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहिलंय कसं हे चाललंय सरकार, हे मुद्दाम आपण विचार केला पाहिजे की हे अशा पद्धतीचं सरकार आपल्याला ठेवायचं का नाही ठेवायचं. आपल्या ज्या पैलवान मुली होत्या ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये पदकं मिळवले होते आणि कौतुक त्यांचं संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये झालं होतं, त्या मुलींनी तक्रार केली की हा खासदार यांनी असे अत्याचार केले. खासदाराला काही अजून शिक्षा नाही, तो मोकाट फिरतोय. त्या मुली आंदोलनाला बसल्या, त्यांना घसरत नेऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. या पद्धतीचं सरकार. आपण दोन मुख्यमंत्री आता जेलमध्ये आहेत. हेमंत सोरेन आता आता जेलमध्ये आहेत, मुख्यमंत्री ते आदिवासी मुख्यमंत्री आहे, अजून कारण दाखवण्यात आलेलं नाही. केजरीवालांना जेलमध्ये टाकलेलं आहे, त्याचं कारण काय तर कोणीतरी जो जेलमध्ये होता मोठा ठेकेदार, त्या ठेकेदारानं सहा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर यांचं नाव घेतलं, अशा पद्धतीनं पैसा हा आम्ही त्यांना दिला. एका आरोपीनं घेतलेल्या नावाचा आधार घेऊन त्यांना आता जेलमध्ये टाकलंय निवडणुकीच्या काळामध्ये, आणि त्यांना औषध उपचार, इन्सुलिन घ्यायचं असतं दिवसभरात डायबिटीसच्या माणसाला, साधं इन्सुलिन नाही मिळत, ही परिस्थिती निर्माण करून ठेवली. ह्या ह्या ही स्थिती आपण आपण पाहतोय. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला खिळे ठोकले गेले, त्यांच्यावर अश्रुधूर सोडला गेला, ही परिस्थिती आपण पाहतोय. ईडी आयटीचा वापर एवढा आहे का जो कोणी विरोधात बोलेल त्याला लगेच ईडी लावायची, आयटीचा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जाणार, त्याला त्रास देणार, हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे निवडणुकीची तयारी आपण करतो ते कशा पद्धतीचा जाहीरनामा असावा, कशा सभा होतील, यांची निवडणुकीची तयारी म्हणजे मुख्यमंत्री आत टाका, काँग्रेसचे जेवढे अकाउंट होते ते सील करून टाका, याला I T लावा, याला ईडी लावा, ही तयारी.
या पद्धतीनं देश ज्या पद्धतीनं चाललेला आहे आणि सगळ्या स्वायत्त संस्थांवर प्रचंड दबाव हा आपल्याला दिसतोय, प्रचंड दबाव दिसतोय. दबावाखाली आहे, न्यायालय सुद्धा दबावाखाली आहेत अशा प्रकारचे चित्र आपल्याला दिसतंय. तशा प्रकारचे निवेदन झालेले आहेत. मग हे सगळी सिस्टीम चालणार कशी, हा देश टिकणार कसा, असं जर पाहिलं तर काळजी वाटावी अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण अत्यंत सुशिक्षित आहोत, जाणीवपूर्वक आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि अशा जर आपली लोकशाही संकटात आली असेल, आपली राज्यघटना संकटात आली असेल, आपल्या मताचा अधिकार संकटात येणार असेल तर आपल्याला विचार करण्याची वेळ आहे. आणि या चुकीचं झालेलं सरकार आणि त्यांचं वागणं ज्या पद्धतीचं आहे तो असा तो का यांचा विचार हा आणखी पुढचा आहे. भारतीय जनता पक्षाचा विचार जो आहे तो आर एस एसचा विचार मानतो आपण, तो विचार एवढा पुन्हा आहे की यांना पुन्हा ते वर्ण पद्धती पुन्हा आणायची, चातुर्वर्ण पुन्हा आणायचा, इथपर्यंत जाऊन पोहोचणारे विचार त्यांचे दिसत आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे आपण पाहतो की पानसरेंचा इथं आपण कार्यक्रम सुद्धा मध्यंतरी केला, पानसरे गेले, दाभोळकर गेले गेले याच्या मागे विचार कोणता होता याचा अभ्यास केला पाहिजे. आणि लक्षात येईल की पुरोगामी विचार मोडून काढण्याचाच कार्यक्रम हा या भारतीय जनता पक्षाचा, या विचाराच्या लोकांचा, हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा विचार जपण्याचं काम आपल्याला करायचं, जो शाहू महाराजांचा विचार आहे, तुमच्या तो अंतःकरणात आहे, तो विचार जपायचा असेल तर आपल्याला खरं म्हणजे शाहू महाराजांनाच आपल्याला मतदान करायचंय. खरं म्हणजे आदरणीय छत्रपती शाहू महाराजांना मतदान करायचं, हे मतदान केलं ना ते शाहू महाराजांना पोहोचणार, हे आपण सगळ्यांना लक्षात ठेवा. कारण त्या विचाराला आहे, त्या विचाराला आहे. आणि खरं महाराजांचं केवढं कौतुक करावं, इतके सहजता, इतके साधेपणा, इतके पारदर्शकता, अरे कसं असावं. आणि हे त्यांनी त्यांचं स्वतःच नाही, त्यांनी शाहू महाराजांचं जे चरित्र आहे त्याच्यातून ते स्वीकारलं की मी तुमच्यातला एक आणि तुमच्यात म्हणून राहत आहे. राहता आला असता आयटीत, एअर कंडिशन मध्ये राहायला काही अडचण नव्हती. महाराज म्हणून ते तिथं नाही, ते रस्त्यावर तुमच्याकरता उभे राहतात, ते खरे महाराज आहेत, ते खरे जनते रयतेचे राजे आहे. आणि तसे रयतेचे राजे आपले छत्रपती शाहू महाराज सुद्धा आहेत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल शेवटी सुद्धा, राज्यामध्ये कसं चाललंय काय चाललंय हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. राज्यामध्ये सुद्धा जे सरकार बनलंय ते तिघांचं सरकार आहे. आता ते शिंदे आहेत ना मुख्यमंत्री, कसे आले त्यावेळेस गाजलेला शब्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या लहान मुलाला माहिती आहे, पन्नास खोके एकदम ओके, मला सांग तुम्हाला माहिती आहे, सगळीकडे ते झालं. पन्नास खोके म्हणजे काय, कसले पन्नास खोके, विचार करावा लागेल. भ्रष्टाचार मुक्त म्हणतात, ते खोके आले कुठून?
भ्रष्टाचाराचं मोठं प्रकरण एक आलंय, ते व्यवस्थित समजून घ्या. ते बॉन्डच्या बाबतीतलं जे आहे निवडणूक बॉन्ड, ते मोठं प्रकरण आहे. कोट्यावधी रुपये, हजार कोटी रुपये, हजारो कोटी रुपये कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने हडपले हे तुम्हाला पाहता येईल. गुन्हेगारी वृत्तीची ती गोष्ट आहे. त्याच पद्धतीने हे पन्नास खोक्यावाले सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पद्धतीने पाहायला मिळतंय की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हटले, सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा राष्ट्रवादीनं केला सिंचनामध्ये, बँकेमध्ये असं म्हटले. दुसऱ्या दिवशी उडी तिकडे गेल्यावर सत्तर हजार कोटीवर बोलायला तयार नाही. सरकार हे बनलेलं आहे, परंतु लक्ष मात्र जनतेकडे नाही अशी अवस्था आहे. एकंदर चित्र आपल्याला दिसतंय की आमदारच माणूस पोलीस स्टेशनला गोळीबार करायला लागला. ड्रग्जचे साठे, हजारो कोटीचे साठे, ड्रग्ज, ड्रग्ज याचा अर्थ अंमली पदार्थ, हजारो कोटी रुपयाचे अंमली पदार्थ हे लोकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये मिळत आहेत. आपली नवी पिढी खरा पूर्णपणे बर्बाद जीवन त्यांचं करण्याचा प्रयत्न चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. हे चित्र आहे. हे राज्य सुद्धा आपल्याला या संकटातून वाचवावं लागणार आहे. भारतीय जनता पक्षाला दूर ठेवावं लागणार आहे आणि त्याकरता हे सात तारखेचं मतदान आपल्या सर्वांकरता अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे महागाईच्या बाबतीत वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. गॅसचे दर त्यावेळेस साडेतीनशे चारशे रुपये असतील, आता अकराशे बाराशे रुपये जाऊन बसले. गॅसचा दर दहा रुपयांना वाढल्यानंतर टाकीवर बसून एक बाई मोठ्यानं घोषणा देत होती, ती आता कुठे ते काही सापडायला तयार नाही अशी अवस्था आहे. आपल्याला पाहिलं असेल. पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, पूर्णपणे डिझेलचे दर वाढलेले आहेत, प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे आणि सर्वसामान्याचं जीवन सुद्धा कठीण झालेलं आहे. यामध्ये एक चांगला प्रकारचा आधार देणारा असा जाहीरनामा हा राहुलजींनी न्याय या नावानं दिलेला आहे की ज्याच्यात तुम्हा सगळ्यांना आधार देणारा, तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याचा एक निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी त्या निर्णयाच्या पाठीशी राहावं, काँग्रेसला साथ द्यावी. आदरणीय महाराजांना प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्र आणि देश सुद्धा पाहतोय बरं का उत्सुकतेनं. मला माहिती आहे महाराज तुमच्या अंतकरणात आहे. हा भागामध्ये सांगितलं तर महाराजच सगळं, महाराज काय कसं वाटत हे केलेली मदत जागा ह्या सगळ्या बाबतीत वेगळं आवश्यकता नाही. महाराज तुमच्या अंतकरणामध्ये आहेत, परंतु ते दाखवण्याची गरज आहे. देशाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे आपला सगळ्यांचा की खरंच तुम्ही छत्रपती शाहू महाराजांना प्रचंड मताधिक्याने विजय केल्याचा कौतुक झालं पाहिजे. इतकं मोठं मतदान आपण सर्वांनी करावं. माननीय बंटी पाटील जे आहेत, ऋतुराज आहे, त्यांचे सगळे सहकारी मंडळी खूप काम करते आहे. कौतुकास्पद अशा प्रकारचं काम त्यांचं चाललेलं आहे. त्यांना साथ आपण द्यावी अशा या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.